तर आता लग्न सराई ही आलेली आहे, त्यासोबत आपण नवीन साड्या घेत असतो, त्याचप्रमाणे आपण नवीन ज्वेलरी घेत असतो, mangalsutra घेत असतो आपल्या साडीवर मॅचिंग असे. तर त्याचप्रमाणे आता हे 2024मध्ये खूप छान छान मंगळसूत्रांच्या अशा डिझाईनी आलेल्या आहेत. या डिझाईन खरंच खूप छान वाटतात आणि याच्यामध्ये तुम्हाला अनेक व्हरायटी बघायला मिळणार आहे. ज्यांना सिम्पलमध्ये आवडत असेल त्यांच्यासाठी सिम्पलमध्ये देखील आहेत, ज्यांना ब्रॉडमध्ये लागत असतील ब्रॉडमध्ये आहेत, ज्यांना खूप हलकं नाजूक शॉर्टमध्ये mangalsutra आवडत असेल त्यांच्यासाठी देखील आहेत. असे अनेक पद्धतीचे तुम्हाला डिझाईन मिळणार आहेत आणि हे तुम्हाला शॉर्टमध्ये तुम्हाला 1000पासून चालू होतात किंवा 600-700पासून ह्या डिझाईनी तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला ज्या प्राईजमध्ये घ्यायचं असेल त्या प्राईजमध्ये देखील मिळणार आहे. फक्त थोडा क्वालिटीचा हा फरक राहणार आहे, बाकी तुम्हाला डिझाईन वगैरे सगळी सेम बघायला मिळणार आहे. आणि हे तुम्ही mangalsutra डिझायनर साडीवर देखील घालू शकतात. ज्यांना आता नेमवाले mangalsutra घालायचे असतील ते देखील घालू शकतात. ही पण आता खूप सध्याला फॅशन चालू आहे. त्यासोबत ज्यांना सिंपल चैनमध्ये mangalsutra हवं असेल ते देखील मिळणार आहे. आणि आता चोकरमध्ये देखील तुम्हाला मिळणार आहेत किंवा तुम्हाला सिल्वरमध्ये देखील बघायला मिळणार आहेत. कोरियामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक अशा डिझाईनी बघायला मिळतील. त्यासोबतच तुम्हाला जीन्सवर किंवा कुर्तीवर किंवा साडीवर अशा नाजूक mangalsutra घालायचे असतील तर ते देखील तुम्ही घालू शकतात. आणि ह्या डिझाईनी तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सगळीकडे तुम्हाला हे मिळणारे आहेत. आणि सध्याला आता हे जास्त घालण्याची फॅशन आहे. आता सोनं महाग असल्यामुळे ते देखील घालण्यासाठी खूप लोक नकार देतात आणि काही घेत पण नाही. त्यासाठी तुम्ही अशा साधे सोप्या मंगळसूत्रांच्या डिझाईन देखील घेऊ शकतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर लग्न समारंभासाठी तुम्हाला ब्रॉड पाहिजे असतील तर तुम्हाला हे गंठनसुद्धा मिळणारे आहेत. हे खूप रिच असे वाटत असतात, फक्त तुम्ही नक्की चार चौघात उठून दिसाल असे हे गंठन आहेत. हे तुम्हाला 1000-2000पासून चालू होतात. जशी क्वालिटी चेंज होते तसे तुम्हाला पैसे देखील पेड करावे लागतील. पण ह्या गंठनचे आता खूप फॅशन आहे. याच्यामध्ये तुम्हाला सेट देखील मिळणार आहेत. ज्यांना लॉंगमध्ये हवं असेल लॉंगमध्ये, शॉर्टमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. याच्यामध्ये तुम्हाला माळमध्ये किंवा गंठनमध्ये काही फरक बघायला मिळणार आहे. वेगवेगळ्या डिझाईनीसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. त्यासोबत तुम्हाला कानातले सुद्धा काही गंठनवर हे मॅच बघायला मिळणार आहेत. आणि ह्या ज्या 50+ महिला आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हे गंठन खूप सुंदर आहेत आणि हे गंठन खूप उपयोगाला पडणारे आहेत, कारण आपल्याकडे काही ना काही कार्यक्रम असतो, त्याच्यासाठी आपल्याला गंठन हे लागत असतं. त्यासोबत तुम्ही असे गंठन चेंज करून सुद्धा घालू शकतात. आपण एक एक गंठन घालून पण बोर होतो, त्यासाठी तुम्हाला हे खूप ऑप्शन आहेत. प्रत्येक कार्यक्रमात तुम्ही वेगवेगळं सुद्धा गंठन हे घालू शकतात. आणि याच्यामध्ये तुम्हाला इतक्या साऱ्या डिझाईनी आहेत, तुम्हाला 100पेक्षा जास्त डिझाईनी आहेत.
ज्यांना छान गोल्डनमध्ये अशामध्ये माळ हवी असेल ती देखील आहे. तुम्हाला लॉंगमध्ये ही माळ येणार आहे आणि छान नाजूक असं हिचं पॅन्डल आहे. ही डिझाईन सध्याला खूप चालू आहे आणि ही खूप सेल झालेली डिझाईन आहे. आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला ब्रॉडसुद्धा मिळणारे आहेत. ज्यांना मंगळसूत्राचं पॅन्डल पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे पॅन्डल देखील अवेलेबल आहेत. आणि याची गॅरंटी देतात की याला काहीच होणार नाही, कारण तुम्ही जर बाहेरून आणले किंवा नो गॅरंटीचं काही वस्तू आणलेली आहे ती लगेचच खराब होते, पण ह्या वस्तू अजिबात खराब होणार नाही. फक्त तुम्हाला एवढी काळजी घ्यायची आहे की जास्त पाण्यात यूज करायचं नाही आहे. तुमचं काम झालं की ह्या लगेच तुम्हाला काढून बॉक्समध्ये पॅक करून ठेवायच्या आहेत, त्यामुळे याचा कलरसुद्धा जाणार नाही आणि तुम्हाला 1 वर्षाची गॅरंटी असते, त्याच्यामुळे तुम्ही हे बिंदास यूज करू शकतात. आणि ह्या माळा तुम्ही पैठणीवर घालू शकतात किंवा काठपदरमध्ये ज्या साड्या असतील नवनवीन डिझाईनमध्ये त्याच्यावर देखील तुम्ही या माळी घालू शकतात आणि तुम्हाला पैठणीवर या माळ खूप सुंदर अशा वाटत असतात. तुमचं लुक याच्यामुळे खूप हटके दिसत असतं आणि त्यासोबत ह्या लॉंगसुद्धा येतात म्हणून अजून जास्त छान दिसतात ह्या माळा. आणि तुम्ही बाजारात साध्या माळ विकत घेण्यापेक्षा तुम्ही या ऑनलाईन माळ विकत घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर हे होतं आजचं माझं कलेक्शन. I hope की तुम्हाला नक्की आवडलं असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे सगळं तुम्हाला इन्स्टालासुद्धा बघायला मिळणार आहे हे कलेक्शन. त्यासोबत तुम्हाला फ्लिपकार्ट, ॲमेझॉन देखील या सगळ्या डिझाईन अवेलेबल आहेत आणि खूप रिच अशा सुंदर ह्या डिझाईनी आहेत माळांच्या. सोन्यापेक्षासुद्धा जास्त ह्या माळ खूप आकर्षक वाटत असतात आणि हल्ली आता ह्या माळ घालण्याची खूप फॅशन आहे. सो तुम्ही एकदा नक्कीच यूज करून बघा. सो व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. मी असेच तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.